राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, न नळाचं केव्हा आणि न बाणाचं केव्हा. तर आज आपण न बाणाचा खेळ संपवणार आहोत. न बाणाचं केव्हा येतंय लक्षात घ्या. न बाणाचं या ठिकाणी आपल्याला न येणारे शब्द उच्चारण, कारण, दूषण, प्रकरण, निवारण, पोषण, निर्माण, परिणाम. म्हणजे काय, जर एखाद्या शब्दामध्ये रु, र, श येत असेल आणि त्यानंतर जर न येत असेल तर न बाणाचे घ्या. आणखी केव्हा घ्यायचं गुरुजी? य, व, ह येत असेल त्यानंतर कोणतं घ्यायचंय? न बाणाचं. गुरुजी आणखी केव्हा घ्यायचं? क वर्ग आणि प वर्गातील व्यंजन यांच्यानंतर न बाणाचं घ्यायचंय. आता नचा खेळ संपलाय. तुम्हाला माहित असलेले शब्द कमेंट बॉक्समध्ये फेकून मारायचे. सर्वांना जय हिंद. क वर्ग आणि प वर्गातील व्यंजने लक्षात ठेवा आणि 8 वाजता युट्यूब चॅनल वरती लाईव्ह यायचंय. आणि युट्यूब चॅनल कोणतं? Dole Guruji.